काय आलंय?
माझ्याकडे बघतोय ना.
कोण?
तुझ्याकडे नाही बघत, माझ्याकडे बघतोय. मी आवडते त्याला.
हा, माझ्याकडे बघतोय.
बघू.
कशाला पाहिजे?
बघ कसलं भारी दिसतंय. बघू इकडे ते.
नको.
दे की माझ्याकडे.
नको.
का ग बाया, नको.
<laughs> माझ्या लग्नात नाचणार का?
नाचल की.
कशी नाचणार? अशी नाचणार होय.
ते म्हणतो आजीला दिसायला लागलं.
हा, म्हणून बघतोय ते.
हा, म्हणूनच बघतोय.
गेलं साठी म्हणतो दिसत नव्हतं, औंधा दिसायला लागलं.
औंधा दिसायला लागलं. त्याला
तिकडं केलंय बस.
त्याला दृष्ट लागायची तुमची.
दिसत वय.
हा.
नको वय काढाय.
पाहिजे ना.
मिठाची काढायची रीती मीठ घेऊन.
काढली का?
हा.
माझी पण काढायची ना.
काढायची का?
काढ की, काढ माझी.
हा.
चांगलं दिसतंय रे टाकतं. काय म्हणती?
म्हणलं गणपती लय वज झाले.
हार घातलाय, हाराचा वज होता का गणपतीला? हो, इथं केस एक लय मोठा झालाय.
हा.
मिसाचा केस आहे इथं, काढू आपण. निघले.
नाही आता राहिली बघ.
काय करायची म्हणली?
जम्परला.
हा.
आतल्या आत पाय.
असलं कापड पाहिजे होय.
हा.
शर्टच देऊ का जम्पर शिवायला?
नको बाबा.
काय बोलत ती, तुझं एक लागा अवघड आहे.
पुढं मिळेल ना मी घेईन.
एक काम करतो ना, शर्ट देतो, ह्याचा जम्पर आणू शिवून आपण तुला का?
नको. तुला गोड दिसतंय, नको बाबा.